नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ज्या गोष्टीची प्रतीक्षा लागली होती किंवा ज्या अपडेटची तुम्ही वाट पाहत होता ती अपडेट अखेर आज समोर आले आहे आणि ती अपडेट म्हणजे राज्य सरकारने नमोच्या चौथ्या हप्त्याच्या वितरणाची उशिरा का होईना परंतु तारीख जाहीर केली आहे. हो शेतकरी मित्रांनो, ही कोणत्याही प्रकारची फेक किंवा चुकीची अपडेट नसून राज्य सरकारने त्यांच्या अधिकृत अशा माध्यमातून ही अपडेट जाहीर केली आहे आणि याची माहिती देखील राज्यामधील एका प्रमुख अशा न्यूज वेबसाईटने प्रकाशित केलेली आहे. तर मग इतर गोष्टीमध्ये वेळ न वाया घालवता थेट व्हिडिओला सुरुवात करूया आणि डायरेक्ट नमोच्या चौथ्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाणून घेऊया. तर मग चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामधील प्रमुख अशा कृषी वेबसाईटने याबद्दलची अपडेट जाहीर केली आहे आणि आजच्या अपडेटची हेडलाईन अशा प्रकारची आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता या तारखेला शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा करण्यामध्ये येणार आहे. तर मग याबद्दलची सविस्तर अपडेट अशा प्रकारची आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. पीएम किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी 6,000 रुपयांचा लाभ देण्यामध्ये येतो. नमो शेतकरी योजनेअंतर्गत देखील राज्यामधील शेतकऱ्यांना अतिरिक्त 6,000 रुपयांचा लाभ देण्यामध्ये येत आहे. म्हणजे महाराष्ट्रामधील पीएम किसानच्या पात्र शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचे 6,000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेचे 6,000 रुपये असे एकूण 12,000 रुपये मिळत आहेत. आतापर्यंत पीएम किसान योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना एकूण 17 हप्ते वितरित देखील करण्यामध्ये आलेले आहेत. विशेष म्हणजे लवकरच 18वा हप्ता देखील पात्र शेतकऱ्यांना जमा करण्यामध्ये येणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये हा 18वा हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा होण्याची अगदी दाट शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. मात्र महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेल्या नमो शेतकरी योजनेचे फक्त 3च हप्ते शेतकऱ्यांना आतापर्यंत मिळाले आहेत. त्यामुळे शेतकरी बांधव नमोच्या पुढील चौथ्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. आम्ही आपल्या माहितीसाठी सांगू इच्छितो की नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता एकाच वेळी शेतकऱ्यांना मिळाला होता. नमोचा दुसरा आणि तिसरा हप्ता हा 8 फेब्रुवारी 2024ला पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये वर्ग करण्यामध्ये आला आहे. म्हणजे आता नमो शेतकरीचा हप्ता मिळून तब्बल 5.5 महिन्याचा कालावधी देखील पूर्ण झालेला आहे आणि यामुळे शेतकऱ्यांच्या माध्यमातून चौथ्या हप्त्याविषयी विचारणा सुरू होऊ लागली आहे. अशातच आगामी चौथ्या हप्त्यासंदर्भात एक अत्यंत मोठी अपडेट देखील आज समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील म्हणजे चौथा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर विधानसभा निवडणुकीच्या आधीच जमा करण्यामध्ये येणार असल्याची खात्रीलायक बातमी देखील समोर आली आहे. कारण की विधानसभा निवडणुकीसाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये आचारसंहिता जाहीर होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवली जात आहे. ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता शक्य वर्तवली जात आहे. यामुळे ही आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वीच नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा होईल असे देखील सध्या सांगण्यामध्ये येत आहे. तथापि नमो शेतकरी योजनेचा पुढील हप्ता नेमका शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर कधीपर्यंत जमा होणार हे देखील विशेष पाहण्यासारखे असणार आहे. तर मग अशा प्रकारे आता या पुढील महिन्यामध्ये राज्यामधील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये नमोच्या चौथ्या हप्त्याचे 2000 रुपये जमा करण्यामध्ये येणार आहेत. आणि अशा प्रकारचे एक अत्यंत महत्त्वपूर्ण असे अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली. आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.